आज 6 नोव्हेंबर. आज आपण गणेश फताळे पाटील यांच्या बागेत आलेलो आहोत. महाराष्ट्र पोलीस सेवामध्ये सेवा देता देता सोबत शेतीची पण सेवा चालू आहे. मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वी आपण विश्रांतीच्या काळातले कामं सुरू केले होते. इथं कधी सुरू केलं सर?
ऑगस्टमध्ये बाग लवकर
ऑगस्टपासून.
ऑगस्टपासून. हां, हार्वेस्ट.
हार्वेस्टिंग झाला होता.
26 ऑगस्टला बाग गेला होता.
हम्म.
त्यानंतर
5 वर्षाचे रोपटे होते, त्यामुळे आपण लवकरात लवकर दिलं होतं.
हा 4.5 वर्षात बाग दिला होता आपण, 5 पूर्ण आले आता.
होता आणि त्याचमुळं सोबत काय केलं होतं सर, पाणी जास्त राहिलं होतं बागेत, पाणी वाहून गेलेलं होतं. जो काही जमिनीतला अन्न साठा कमी झाला होता तो आपण भरून पुढं मग झाड डेव्हलप करायचा प्रयत्न केले होते. तर आपल्या या नियोजनामध्ये झालेले बदल आता फरताळे सर सांगतील आपल्याला काय काय बदल झाले. तर मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षी तुम्हाला झाडात झालेले बदल आणि तुम्ही केलेले कामं, थोडक्यात एक शेतकऱ्यांना आपल्याला मेसेज द्यायचा आहे की आपल्याला कोणत्या वेळेत काय करायला पाहिजे.
आपण काय केलं काय होतं विश्रांतीच्या काळात?
बरोबर आहे आता.
जसं बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर का आपण स्टेप बाय स्टेप काय काय केलं?
हा, कारण हे कामं जे काही नवीन वाटतात शेतकऱ्यांना. आता आम्ही चर्चा करतोय, भरपूर ठिकाणी जातो, आपण जे केलेली कामं होते का, समजा 2 महिन्यापूर्वी जी कामं केली आपण लवकर हार्वेस्टिंग झालेल्या बागेत, हे शेतकऱ्यांना
नवीन वाट.
नाही नाही, बऱ्याचशा ठिकाणी
आपण जर सांगितलं तर नवीन वाटतं ते.
तर शेतकऱ्यांचा हा एक प्रश्न असतो की हार्वेस्टिंग झाली, आता तानावर सोडायचं.
हम्म.
बरोबर आहे.
विश्रांती नावाचा कन्सेप्टच त्यांच्या डोक्यात नसतो.
विश्रांतीवरच पुढचा बाग डिपेंड असतो, हे त्यांना काय माहिती नसतं.
हम्म, हम्म.
आपण 26 ऑगस्टला बाग दिल्यानंतर नंतर अतिवृष्टी चालू झाली.
हा, बरोबर.
अतिवृष्टीचा थोडा काळ थांबल्यानंतर जसं आपण याच्यामध्ये स्टोरेजचे कामं करण्यास चालू केले, त्यामध्ये आपण सर्वात प्रथम मायक्रोन्यूटन, एक कीटकनाशक युरिया, बरोबर ना सर, यांचा एक दाट स्प्रे घेतला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या स्प्रेमध्ये काय झालं, जे आपण फळ तुटून गेल्यानंतर जी काडी राहिली होती त्यामधून बुरशी आतमध्ये गेली नाही किंवा सगळी हा
हम्म, हम्म. हा, बुरशीनाशक पण होतं त्याच्यामध्ये.
909 वगैरे असतं.
हम्म.
बुरशीनाशक बी होते, ते पूर्ण आता निघून गेलं.
हा, हा.
आणि त्यानंतर त्यामध्ये झाड बनायला सुरू झालं, कारण की फळ तुटून गेलं, हा
हम्म. काडीमध्ये, हा जे काडीमधला रस कमी झालेला होता तर काडी परत ॲक्टिवेट झाली, काडीमध्ये रस वाढत गेला, काडी स्ट्रॉंग होत गेली.
रस कमी झाला होता.
त्याचसोबत आपण जमिनीतून रासायनिक खतं, काही न्यूट्रियन्स, सल्फर
रासायनिक खत,
कारण आपल्याकडं खूप जास्त पाण्यामुळं
वगैरे जे, हा जास्त पावसामुळे आपला
पाणी जास्त वाहत होतं. म्हणजे जसं पाणी आपलं समजा आता हा पूर्ण 700-800 मीटर आहे, हा फूट आहे, हा पूर्ण अंतर 700-800 फूट आहे, हे पूर्ण 700-800 फूट पाणी वाहत होतं जवळपास एक महिना.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर.
मग ते पाणी वाहून गेल्यानंतर आपण तुम्ही बघितलं कंडिशन कशी, हा त्यासाठी आपण NPK dose याच्या आधी कधीच भरलेला नव्हता,
जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपण थोडासा रासायनिक डोस पण दिला होता.
बर.
जो की आपल्याला पाहिजे होते. तुम्ही तो सांगितलं त्या सल्ल्याने आपण NPK जास्त प्रमाणात, जर 1.5 किलो असेल तर 2 किलो एका झाडाला या प्रमाणात खत टाकलं मी, आतापर्यंत टाकलं नव्हतं.
हम्म, हम्म. आम्ही प्रमाणातच दिलं तर तुम्ही जास्त टाकलं.
हा तुम्ही प्रमाणात दिलं होतं, मी जास्त टाकून दिलं.
<laughs> बरं बरं.
त्यामध्ये काय सल्फर ॲड केलं मी जास्तीचं, हा हा सल्फर जास्त वापरलं त्यामध्ये, झिंक दाणेदार हे जास्तीचं वापरलं, त्याच्यामुळे या अशी आज कंडिशन झाडांची झालेली आहे.
हा सल्फर आपला आता चौथं अन्नद्रव्य आहे झाडाचं. हम्म, हम्म. बरोबर.
बघू शकता तुम्ही, याच्या आधी हे झाड असे कधी झालेलेच नव्हते.
अच्छा. बरं, दरवर्षी झाडांचं आता तुम्ही मागच्या वर्षी समजा हार्वेस्टिंग झाल्यानंतर तुमचे झाडं कसे झाले होते आणि आता या वर्षी काय बदल झाला?
हा, हार्वेस्टिंग झाल्यानंतर काय व्हायचं बरं का सर, हे जे पान आहे का, हे पान पूर्ण पुंगळी मारून गळून जायचं आणि डायरेक्ट जागेवर बारीक होऊन जायचं.
हां.
आणि आतापर्यंत माझा बाग हा 80% पानगळ झालेला असायचा ऑटोमॅटिक.
अच्छा.
आता ही जी ग्रीनरी दिसतीये, म्हणजे हे जे झाड दिसतंय, हे झाड तुम्हाला असं दिसलंच नसतं, याचं पानच टिकत नव्हतं.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे तुम्हाला ताना सोडायची गरजच नव्हती.
नाही नाही, आतापर्यंत ताण येऊन जायचं त्याला.
<laughs> अच्छा.
आणि काय व्हायचं मग, काही झाडं तानावर नाही यायचे, काही तानावर यायचे, त्यामुळे फळ लहान मोठं लहान मोठं राहायचं.
काडीचा परिणाम जास्त वाटत असेल.
हा, काडीचा परिणाम जास्त, काडी जास्त, पान संख्या कमी राहायची.
पानसंख्या कमी राहायची बागेत. आता पानसंख्या कशी वाटते?
पान संख्या जास्त आहे आणि अजून तानावर द्यायचं आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
पान रुंद झालं. पान रुंद झालं सर, आणि काडीमध्ये पाहिजे तसं स्टोरेज दिसू लागलं आता.
स्टोरेज दिसतंय, आगारी पण मारतंय.
हे बघा ना. आणि झाडांनी आगाऱ्या भरपूर काढलेल्या आहे.
आता तुम्ही म्हणता कोणती ती फळ फांदी नवीन वर्ष, ती बी दाखवा.
हा, हे आगारे
पुढच्या वर्षीची.
पुढील वर्षाची.
काढले का आता हे पुढच्या वर्षी फळफांदे होत चालतात हे आपल्या.
हा, ही फळ फांदी पुढील वर्ष.
या 2 महिन्यात आपल्याला निघायलाच पाहिजे त्या बागेमध्ये, बरोबर आहे.
हो, पानांची रुंदी वाढली ते.
आणि आपण खत टाकल्यानंतर काही बायोमिक्स वगैरे सोडलं होतं आपण?
हा का आपण तुम्ही म्हटले त्याप्रमाणे पाऊस थांबल्यानंतर आणि बायोमिक्सची जी आपण खोडावरती आणि झाडाच्या कक्षामध्ये दोन्ही साईडनं
हां. परभणी विद्यापीठाचं बायोमिक्स
परभणी विद्यापीठाचं.
दाट फवारणी घेतली बायोमिक्सची, खोड बी धुवून घेतले आणि हे बी पूर्ण जमिनीवरती STPच्या साह्याने दाट मारून घेतलं.
झाडाच्या कक्षेमध्ये. हो.
त्यामुळं असा परिणाम झाला की आता याच्यावर काही डिंक्या वगैरे नाही अजून तरी.
हम्म, हम्म, हम्म.
अजून तरी झाडावर असा कोणता डिसऑर्डर दिसत नाही आहे जो की आतापर्यंत दिसत होता.
बरोबर. अच्छा.
जे काही प्रॉब्लेम आहेत ते आता प्रॉब्लेम झाडावर राहिलेले नाही. अजून झाडाला ताण द्यायचा आहे. आतापर्यंत हा ऑटोमॅटिक ताण झाडाला येऊन जायचा, तो आता आलेला नाही अजून.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता
तरी बी सरांचं म्हणणं आहे की जमिनीचा पोत वगैरे झाडांची कंडिशन बघता डिसेंबरमध्ये ताण द्यायचा असं यांनी सुचवलंय,
आणि
हा आपण एक काय करू आता, याला एक 20-25 नोव्हेंबर पर्यंत पाणी देऊ याला, आणि एक 20-25 नोव्हेंबरला आपण त्याला तानावर सोडून देऊ.
त्याप्रमाणे करू आता.
मग तिथून पुढं आपलं जे शेणखत वगैरे भरखतं भरून घेऊ आपण, जसं
डिकम्पोज केलेलं शेणखत आपण टाकू.
बरं, खतं भरून घेऊ.
आपण ते व्हिडिओत नेहमी सांगतो जे अगोदरच्या काळात व्हायला पाहिजे ते भरखतं भरून घेऊ आपण, आणि एक दोन पाणी देऊन नंतर मग आपण रोटा मारून तानावर सोडणार आहे बाग.
बरोबर, रोटा मारून. पण लोकांचं म्हणणं असतं की रोटा मारून ते तानावर येत नाही.
नाही नाही, आपल्याला रोटा मारायचा बागेत, कारण हा
हा, आपल्याला सगळं करायचं.
नाही, हलका रोटा मारायचा म्हणजे.
आपल्याला म्हणजे जास्त हार्ड आपल्याला मूळ तोडायचं नाही, हलका हलका रोटा मारायचा, तानावर सोडून द्यायचा. आणि तानावर सोडल्यानंतर एक 8-10 दिवसानंतर जेव्हा मुळांच्या कक्षामधलं पाण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल आणि जेव्हा आपली थोडी थोडी पान सुकायला लागतील मग आपल्याला वरचे स्टोरेजच्या तानातले जे काही फवारणे असतील ते आपल्याला करायचे.
ती पाण्याची थेरी बी सांगा शेतकऱ्यांना की कक्षेमध्ये पाणी असल्यानंतर ते तानावर जात नाही,
हा नाही, ते तर आपण ते मागच्या व्हिडिओ सांगितलं सर.
सांगितलं होतं का?
हा, विश्रांतीमध्ये जे करायचं ना.
सर, आम्ही फर्स्ट विजिटला आलो तुमच्या बागामध्ये, त्यावेळेस काय म्हणजे परिस्थिती होती आणि
फर्स्ट विजिटला आले तुम्ही त्यावेळेस आपल्या झाडावरती आंब्या माल होता.
तुमचे जे व्हिडिओ बघितले मी, ते व्हिडिओ बघून मला असं वाटलं की तुम्हाला बोलवावं आणि दाखवावं, कारण मला पुढील वर्षाचं नियोजन करायचं होतं.
हम्म.
तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही नियोजन तर घ्या, पण सध्या फळ आहेत या कंडिशनमध्येच एकदा बघून जा की फळ असताना झाडं असे होतील, फळ न गेल्यानंतर जसा बाग गेला तसं तुम्ही बघताय झाडाची प्रगती खूप चांगली आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
असं म्हणायला हरकत नाही की मी तुम्हाला बोलवून माझं कल्याण झालं.
सर, आपल्या ह्या 650-600 झाडाच्या प्लॉटमध्ये अजूनही काही झाडं आहेत का ज्यांच्यावर अजून काम करण्याची गरज आहे?
एक 50 एक झाडं आहेत तसे त्या प्रमाणात, त्या प्रमाणात 50 एक झाडं आहेत की त्यावर काम करण्याची गरज वाटते.
बघूयात ना आपण तसे एखाद दोन झाडं जर कोणते.
पण आता कसं कोणत्याही झाडांना कोणत्याही रोगाचा इलाज हा लगेच होत नाही, त्याला थोडा कालावधी लागतो.
अच्छा. हम्म, हम्म. थोडा कालावधी लागतो. आणि त्यासोबत त्याच्यात काही रिकव्हरी झाली का आपल्या आताची?
हां, रिकव्हरी झाली. ते पान पूर्ण गळून जात होते, ते पान गळालेलं नाही आहे.
अच्छा. बर.
त्या झाडाला पानाची अवस्था तशीच आहे.
अच्छा.
ते झाड आत्तापर्यंत पान सोडून देत होतं, काड्या राहत होत्या नुसता, नेमकी कळत नव्हतं तानावर कधी घ्यावा. तानावर द्यायच्या अगोदर त्याला ताण येऊन जायचा.
सगळ्या पाना गळून जायचे.
हा, आज ह्या वर्षी माझा उद्दिष्ट आहे की मी तानावर घेऊ शकतो. जसं सर म्हणताय डिसेंबरला आपल्याला तानावर घ्यायचं, तर माझ्या डोक्यात टार्गेट आहे की मी तानावर घेऊ शकतो. याच्या अगोदर झाडाची कंडिशन अशी होत होती, ॲटोमॅटिक तानावर येत होती. मग ते एक झालं ह्या वर्षी आपल्या ट्रीटमेंटमुळं की आपण बुक करू शकतो.
हम्म.
मला एक निश्चित उद्दिष्ट भेटलं, आपण ताण द्यायचा आहे अजून, आत्तापर्यंत ताण दिलेलं नाही आहे.
अच्छा. नाही, सोडू आपण याला 20 नोव्हेंबरपासून तानाचं नियोजन करू बागेत आणि एक 10 जानेवारीपर्यंत आपण 10 ते 15 जानेवारीपर्यंत परत आपण पाणी फोडायचं नियोजन, कारण या जमिनीला आपल्याला एक 1.5 महिन्यापर्यंत ताण भरपूर लागेल.
हो, 1.5 महिना 1 महिन्यात बी तानावर येऊन जाते, कारण ही निचऱ्याची आणि उताराची जमीन आहे.
येऊन जाते जमीन. जमीन आहे हां.
उताराची जमीन असल्यामुळे आपण म्हणून तसं हिच्यावर कार्य करू शकतो.
चालेल सर.
सर, झाडात झालेल्या सुधारणा स्टोरेजसोबत आपण ते पण एखादं झाड दाखवून देऊ 50पैकी जे अजून ज्याच्यावर आपल्याला
यावर्षी कोणतं
खराब खराब झाड दाखवायचं.
काम करायचं आहे.
सरांना दाखवायचं चालतं.
या.
चल, हे झाड इथंच घेतलं आपण.
तिथंच आहे का?
हा, हे पूर्ण पिवळं होऊन पान गळून जायचे.
हम्म, हम्म. अच्छा, या झाडात काय होत होतं सर?
हे जे झाड आहे आता तरी हे किती चांगल्या कंडिशनमध्ये आहे, ते असं राहत नव्हतं.
हां हां हां
हे जे झाड आहे का, आता या झाडामध्ये पान दाखवायला नाही, एक मिनिट आहे आहे.
हां हां.
हे बघा सर, इकडे बघा, ह्या कंडिशनमध्ये पूर्ण पानं असे पिंगळी मारून डार्क होऊन गळून जायचे.
हम्म. हम्म.
आज हे तुटता तुटत नाहीये, आपल्याला तोडून काढावं लागतंय.
अच्छा. बरोबर. आणि सर आगारी पण आली बरं का बागेत.
आघारी आली आणि
या झाडावर सुद्धा आगारी दिसू लागली आता पलीकडून. हे काय आतमधल्या भागात आगारी येऊ लागली हे इथं.
हे काय बनावट नाही, काही दिखावा नाही, हे बघू शकता तुम्ही सरळ. याची कॅनोपी पण वाढलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे आज तानावर द्यायच्या कंडिशनमध्ये आहे की जे मी म्हटलं
हां, म्हणजे 50, 40-50 झाडं अजून आहेत.
तानावर द्यायच्या कंडिशनमध्ये आहे की याच्यामध्ये निश्चितच अजून आपल्या 5-6 महिन्यामध्ये अजून बदल होईल.
हम्म. नाही, बदल होईल सर. आपल्याला वर्षभरात हा रेशो झिरो करायचा आहे आपल्याला.
हा, हे पूर्ण पिवळं होऊन जायचं. याचं एकच काम होतं फक्त, झाड पानं यायचे, पिवळे होऊन गळून जायचे.
हम्म.
याच्यावर फळ टिकत नव्हतं, काय टिकत नव्हतं.
नाही नाही, हे जे खराब झाड आहे का सर, जे 50 आहे ना, पुढच्या वर्षी आपल्याला झिरो करायची.
हा, एक 50 60
पुढच्या वर्षी या दिवसात जेव्हा आपण व्हिडिओ काढू ना, तो आपल्या बागेमध्ये सगळे सक्षम झाडं दिसले पाहिजे.
1000 झाडामध्ये एक 50 झाडं होते असे की मी त्यांना कंटाळून गेलो होतो.
हम्म.
काढण्याची सुद्धा भाषा माझी चालू होती, पण आता बघू, सर भेटले, निश्चित पुढच्या वर्षी कळणार. आता तरी रिझल्ट दिसतोय त्यामध्ये, जो निश्चित पाहिजे होते मला तो मिळाला.
हम्म, हम्म.
आहेत काही झाडं, ते होईन सुधरण आता. स्टेज स्टेज लवकर कळाली.
चला सर, मिळून काम करू आपण, झाडं सुधरू आणि चांगलं उत्पादन पण काढू.
उत्पादन काढ.
आणि
टार्गेटेड उत्पादन करू आपण.
टार्गेट टार्गेट ठेवून उत्पादन काढतोय आता आम्ही यावर्षी.
वेळोवेळी हा, आणि वेळोवेळी
आमचा टार्गेट आम्ही निश्चितच सांगू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चालेल.
सांगू आणि वेळोवेळी आपण काय करतो हे शेतकऱ्यांना दाखवू आपण वेळोवेळी.
शेतकऱ्यांना दाखवायचं की खरंच बागामध्ये काम करावं लागतं.
हम्म. कारण आपण केलेले काम आणि त्याचे बदल.
हा, कामाने केलेले काम केल्यामुळं काय बदल झाले ते पण दाखवू.
चालेल सर, ठीक आहे,
दाखवून घ्या.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
चालेल सर, नमस्कार.